आहे त्यांच्याकरता ॲम्ब्युलन्सची व्यवस्था गेटच्या बाहेर केलेली आहे.
कृपया तिकडचा माईक आता बंद करा, थोडा वेळ माईक बंद करा. यानंतर आदरणीय आपणा सर्वांचे मार्गदर्शक सर्वांनी कृपया पिंपरी चिंचवड भारतीय जनता पार्टीचे कार्यकारी अध्यक्ष शत्रुघ्न बापू काटे, सन्माननीय मोरेश्वरजी शेडगे आपण व्यासपीठावर या. सन्माननीय सचिनदादा चिंचवडे आपण स्टेजवर या.
बॅटरी बिटरी नाही टाकली खाली.
आदरणीय लक्ष्मणभाऊ यांनी दिलेल्या विचारांचा वसा आणि वारसा घेऊन आदरणीय अश्विनीताई जगताप, आदरणीय शंकरभाऊ जगताप, विजूशेठ जगताप आणि आपण सर्व भाऊंवर प्रेम करणारे कार्यकर्ते यापुढे त्यांनी जो आपल्याला मार्ग दावून पुढे त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे, त्या पद्धतीने आपण आता हे सगळं काम करतो आहे. आणि आज अटल महाआरोग्य शिबिर या निमित्तानं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे प्रशासनाचे गाढे अभ्यासक, खरं तर एक आपणा सर्वांच्यासाठी प्रशासकीय नेतृत्व म्हणून ज्यांचा कार्यभार आपणा सर्वांना अत्यंत प्रेरणादायी असे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त माननीय शेखर सिंह यांचा सुरुवातीला सन्मान होईल. हा सन्मान उद्योजक गोसेवक आदरणीय विजूशेठ जगताप आणि सन्माननीय शशिकांत आप्पा कदम यांनी करावा अशी विनंती आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त माननीय शेखर सिंह यांचा सन्मान या ठिकाणी होतो आहे. आपण सर्वांनी या सन्मानाचं टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. या सन्मानानंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जिल्हा कार्यवाह माननीय नरेंद्रजी पेंडसे यांचा सन्मान संपन्न होईल. सन्माननीय सत्तारूढ पक्षनेते नामदेवजी ढाके, सन्माननीय शशिकांतजी कदम आणि सन्माननीय राजेंद्र राजापुरे यांना विनंती. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जिल्हा कार्यवाह माननीय नरेंद्रजी पेंडसे यांचा सन्मान या ठिकाणी होतो आहे. धन्यवाद. यानंतर आरोग्य विभागाचे उपसंचालक माननीय राधाकृष्ण पवार यांचा सन्मान होतो आहे. हा सन्मान करण्यासाठी सन्माननीय विनायक गायकवाड, माजी महापौर माई ढोरे, ॲडव्होकेट मोरेश्वर शेडगे आणि सिद्धेश्वर बारणे यांना विनंती आहे. राधाकृष्ण पवार आरोग्य विभागाचे उपसंचालक यांचा सन्मान होतो आहे. यानंतर उपजिल्हाधिकारी यशवंत माने यांचा सन्मान करण्यासाठी सन्माननीय हर्षल ढोरे, सन्माननीय काळूराम बारणे, सन्माननीय संतोष कांबळे, सन्माननीय शेखरांना चिंचवडे. यशवंत माने यांचा सन्मान.
यानंतर जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नागनाथ यमपल्ले यांचा सन्मान सन्माननीय सचिनदादा चिंचवडे, सन्माननीय बाबासाहेब त्रिभुवन, त्याचबरोबर नगरसेविका निर्मलताई कुटे, मनीषाताई पवार, शारदाताई सोनवणे, सविताताई खुळे यांना विनंती. डॉक्टर नागनाथ यमपल्ले यांचा सन्मान.
दुसरा घ्या, त्यांना नगरसेवकांना करू द्या सर्व. दुसरा कोणाला असेल तर मी करा.
यानंतर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे मुख्य आरोग्य अधिकारी डॉक्टर लक्ष्मण गोफणे यांचा सन्मान करण्यासाठी सन्मान्य बाबासाहेब त्रिभुवन, सन्मान्य संदीप गाडे, सन्मान्य गोपाळ माळेकर, सन्मान्य काळूरामजी बारणे, विठ्ठल भोईर, प्रमोद ताम्हणकर, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे मुख्य आरोग्य अधिकारी डॉक्टर लक्ष्मण गोफणे यांचा सन्मान यानंतर होतोय. यानंतर परिमंडल अधिकारी विजयकुमार क्षीरसागर यांचा सन्मान होईल. हा सन्मान करण्यासाठी काळूराम नडे, महेश जगताप, शिवाजी कदम, तनपुरे सर, डॉक्टर देवीदास शेलार, रमेश काशीद, संजय जगताप यांना विनंती.
यानंतर भारतीय अन्न महामंडळाचे प्रबंधक सुमित बिन्नर यांचा सन्मान करण्यासाठी सन्माननीय संतोष कलाटे यांना विनंती, आपण स्टेजवर या. पिंपरी चिंचवड डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष सन्माननीय नन्नावरे सर, डॉक्टर देवीदास शेलार यांना विनंती. सुमित बिन्नर सरांचा सन्मान होईल. नवीन शेठ लायगुडे आपणही सन्मान करण्यासाठी या. नरेश जगताप, रमेश काशीद आपण सन्मान करण्यासाठी.
लोकनेते दिवंगत आमदार लक्ष्मणभाऊ जगताप यांच्या ६२व्या जयंतीच्या निमित्तानं अटल विनामूल्य महाआरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित केलेले. या शिबिराच्या उद्घाटनाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंगजी सिंह, त्याचबरोबर डेप्युटी डायरेक्टर आरोग्य विभाग पवार साहेब, सहकार्यवाहक पेंडसे साहेब, या शहराच्या माजी महापौर माई डोरे, उद्योजक विजय शेठ जगताप, त्याचबरोबर मंचकावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, माजी नगरसेवक, नगरसेविका आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, रुग्णसेवा ही ईश्वर सेवा हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून दिवंगत आमदार लक्ष्मणभाऊ जगताप यांनी मागच्या 10 वर्षापासून या परिसरामध्ये हे आरोग्य शिबिर आयोजित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मागच्या 10 वर्षामध्ये यशस्वी असं हे शिबिर या ठिकाणी आयोजित केलं जाते. दरवर्षी हजारो रुग्ण या शिबिरामध्ये सहभागी होऊन या शिबिराचा लाभ घेत आहेत. आयुक्त साहेब, यावेळेच्या शिबिरामध्ये मात्र एक वेगळे खऱ्या अर्थानं आमदार शंकरभाऊ या सर्वांच्या संयुक्त विद्यमाने या शिबिराचं आयोजन करत असताना आज आपण पाहिलं तर या शिबिरामध्ये 54 वेगवेगळे हॉस्पिटल्स यामध्ये सहभागी झालेले आहेत आणि या हॉस्पिटलचे तज्ज्ञ डॉक्टर या ठिकाणी निर्मिती करून सर्व या पहिल्याच या शिबिरामध्ये की त्याचबरोबर मणके प्रकारे.
धन्यवाद सन्मान्य राजेंद्र राजापुरेजी. या कार्यक्रमाच्या निमित्तानं एक विशेष सन्मान या निमित्तानं होतो आहे. आपल्या सर्वांचे सन्मित्र आणि पुणे विद्यापीठाचे सिनेटचे माजी सदस्य संतोष ढोरे यांनी नुकतंच अर्थशास्त्र विषयामध्ये पुणे आणि नाशिक जिल्ह्यातील मानव विकास निर्देशांकाचा तुलनात्मक अभ्यास या विषयावर PhD प्राप्त केली. तेव्हा त्यांचं सुरुवातीला आपण सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात अभिनंदन करूया. आणि मी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त सन्माननीय शेखर सिंह, सन्माननीय विजूशेठ जगताप यांना विनंती करतो की आपण त्यांचा सन्मान करावा. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या PhD चे मानकरी संतोष ढोरे आपणा सर्वांचे सहकारी, त्यांचं आपण टाळ्यांच्या गजरात अभिनंदन करूया. माईंना विनंती आहे, माई पुढे या. यानंतर संजय गांधी योजना व श्रावणबाळ योजना, अंध अपंग विधवा महिला ज्येष्ठ नागरिक पेन्शन पत्राचे एक प्रातिनिधिक वाटप होणार आहे. यासाठी जयराज देशमुख तहसीलदार यांचं विशेष सहकार्य मिळालंय. गोपाळ माळेकर, नरेंद्र माने, आदिती निकम, संजय मराठे, राजेंद्र पाटील, दिलीप गडदे ही संजय गांधी योजनेची टीम यासाठी खूप चांगलं काम करते. सुरुवातीला संगीता छगन आडागळे यांनी आपलं पेन्शन पत्र घेण्यासाठी स्टेजवर या. त्यानंतर रुपल अनिश मकानी, संगीता आनंद धुमाळ, मंजुला अशोक बेटी आणि सौरभ संजय माने यांना सन्मानित करण्यासाठी
परत घ्या संजय लाभार्थी, लाभार्थीचे नाव घ्या.
लाभार्थी संगीता छगन आडागळे यांचा सन्मान नगरसेवक सागर आंघोळकर करतील आणि त्याचबरोबर जयराज देशमुख त्यांना पेन्शन पत्र देतील.
दुसऱ्या नाव घ्या ना संजय गांधीच्या लाभार्थ्यांचे
संजय गांधी योजना लाभार्थी रुपल अनिश मकानी, चला.
नाव घ्या.
संगीता आनंद धुमाळ, सागर आंघोळकर आपण स्टेजवर या.
रुपल अनिश मकानी, संगीता आनंद धुमाळ, उपजिल्हाधिकारी यशवंत माने आणि सन्माननीय तहसीलदार जयराज देशमुख आणि मान्यवरांच्या शुभ हस्ते पेन्शन पत्र देण्यात येत आहे. ज्यांच्या नावांचा उल्लेख केलाय कृपया आपण ताबडतोब स्टेजवर या. गोपाल शेठ घ्या त्यांना पुढं पटपट.
आदरणीय नरेंद्रजी पेंडसे, त्याचबरोबर आरोग्य विभागाचे उपसंचालक राधाकृष्णजी पवार, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नागनाथ येमल्ले, पिंपरी चिंचवडचे मुख्य आरोग्य अधिकारी डॉक्टर लक्ष्मण गोफणे, तहसीलदार जयराजी देशमुख, उपजिल्हाधिकारी श्री यशवंतजी माने, आमच्या लोकप्रिय महापौर आदरणीय माईताई ढोरे, परिमंडळ अधिकारी विजयकुमारजी क्षीरसागर, त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक जे आमच्या सतत पाठीमागे उभे असतात असे उद्योजक विजय शेटजी जगताप व सर्व सन्माननीय नगरसेवक, नगरसेविका, सर्व डॉक्टर्स, तसेच महाराष्ट्रातून या शिबिरासाठी लाभ घेण्यासाठी आलेले सर्व बंधू भगिनी आणि ज्यांनी आतापर्यंत ह्या कार्यक्रमाचं संचालन केलं असे आदरणीय शिवले सर, या सर्वांचाच मी या ठिकाणी आभार मानतो आणि आजचा हा कार्यक्रम संपला असं या ठिकाणी जाहीर करतो.